Hello, so welcome to our channel. So आम्ही आता निघालो आहे किजुना बाय क्युका या रिसॉर्टवरनं आणि खूप भारी होतं तिथलं फूड आणि हॉस्पिटॅलिटी, Ambience सगळं काही छान होतं.
Ambience.
आता आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट लोकेशनला, कारण आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. सो आता आम्ही शुभमला ड्रॉप करू आणि त्यानंतर निघू आमच्या लोकेशनला. की मी आणि अनुप फक्त. सो बघू, ते पण लोकेशन खूप छान आहे. सो बघू आता तिथे पोहोचल्यावर समजेल. सो बघत राहा, ती पण प्रॉपर्टी खूप छान आहे. तुम्हाला आता मी गेल्यानंतर तिथले पण पूर्ण डिटेल्स शेअर करू. So stay tune.
So आम्ही पोचलो आहे निशिगंधा जलमहल रिसॉर्टला, जे की आहे luxury lake side resort located in Mulshi and हे आहे approximately 30 to 45 kilometers from Hinjewadi and 1 hour from Pune. So property खूप छान आहे. सो आम्ही इथे आलो आहे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी. सो बघू आता प्रॉपर्टी एक्सप्लोअर करू, त्यानंतर इव्हिनिंगला करू आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन. सो बघू आता कसा एक्सपिरियन्स असते. सो हा ब्लॉग पूर्ण बघत राहा.
सगळे रेस्टोरेंट, फिर बोटिंग एरिया, शाम को हाई टी के टाइम बोटिंग भी रहेगा 5 से 6 बजे।
येस. काय झाली?
झुकू झुकू काय पाणी आहे.
सो बॅग झालेलं आहे आणि आता दाखवते रूम. सो ही आहे आमची रूम आणि रूमचंच नाही तर पूर्ण या रिसॉर्टचीच वाईब असं रॉयल वाडा टाईप आहे, म्हणजे तसा एक्सपिरियन्स आहे इथला. इथे एक्स्ट्रा काउच पण दिलेला आहे आणि रूम पण त्याच टाईपमध्ये आहे, त्याच थीममध्ये आणि छान आहे.
रूम कशी आहे? छान छान. आता आम्ही जेवायला जातो म्हणा, जेवायला जाता, जेवतो आता, बाय बाय म्हणा. हां, लंच लागलेला आहे. आम्ही आता लंचला जाऊ. जस्ट चेक इन केलं. बघू आता लंचमध्ये काय आहे.
सो इथे लंचला आलो आहे आपण. केकीचा दुसरा प्लॅन होता, तिला फिशच बघायची होती, त्यामुळे की अनुपला घेऊन गेले तिकडे.
चल पटकन, जेवण झालं की मछली, हे इथूनच डायरेक्ट मछली पाहायला जाऊ. जेवण
कुठं दाखवू?
आहे ना इथे.
पाण्यात नाही.
ओके, तर हे बुक केलं होतं आम्ही अराउंड 14,000 to 15,000च्या रेंजमध्ये आणि यात लंच, डिनर, हाय टी आणि नेक्स्ट डेचा ब्रेकफास्ट इन्क्लुडेड होता. तर आता आलो आम्ही लंच करायला आणि लंच खरंच खूप चांगलं आहे. बुफे टाईपमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आणि फूड क्वालिटी खरंच खूप ऑसम आहे, अल्टिमेट लेवल. जरा आता बाकीचा I think may be lunch नंतर आम्ही प्रॉपर्टी टूरला जाऊ, तेव्हा इथले व्हिज्युअल्स आणि बाकी व्ह्यूज दाखवतोच. तर स्टे ट्यून, बाय.
सो आहे पूल एरिया आणि याच्यासमोर लेक आहे.
हाती राजा दाखव, किती हाती राजा दाखव. हा, इथे कुठे बसतोय? आणि तो कोणाचा आहे? कोणाचा? तो कोणाचा आहे? पोरीचा.
सो लंच करून आम्ही झालो रेडी आणि आम्ही आता आलो आहे प्रॉपर्टी एक्सप्लोअर करायला. सो खूप छान आहे, मोठी प्रॉपर्टी आहे.
हे बघू, इकडे हा पार्टी लॉन आहे.
आम्ही इकडे पार्टी लॉन
इथे फंक्शन्स वगैरे पण होतं, लग्न वगैरे आहे ना, लग्न पण होतं, मी बघितलं इथे इथले.
राईट. लग्न नाही होत आहे इथे होतात का?
हा, लग्न, बाकी छोटे मोठे फंक्शन्स वगैरे.
हे इथं
आणि हे आहे रेस्टॉरंट आणि त्यानंतर आहे त्याच्या त्या साईडला आहे लेक. सो आता तिथे आम्ही जाऊ बोटिंगला.
किकीला पण लाईफ जॅकेट घातलंय. <laughs>
कसं दिसतंय की असंच असंच घालून राहावं लागतंय. हा हा, बघ आता.
वाव.
हायटी का नाही भेटला?
इथे सोबत ते म्हटलं की त्यांनी काही रिझन नाही दिलं, पण म्हटलं की नको.
हा बरं, जाऊ दे, बोटिंगच्या हा थंडी.
ॲक्च्युली हाय टीचं त्यांनी लाईव्ह काउंटर लावलं आहे, म्हणजे तुम्हाला जे पण खायचं असेल ते लगेच सांगायचं आणि ते गरम गरम तळून तुम्हाला देतील और जे पण अवेलेबिलिटी आहे त्याच्यानुसार देतील.
आमचा बटाटावडा आला आहे. हाताने खा. इथे आहे काउंटर लागलेला आणि इथे आहे सगळं हायटीची अरेंजमेंट. आपण व्ह्यू छान आहे. तिकडे रूम्स आहे आमच्या, सॉरी रूम
आले आमचं हाय टी.
हाँ, मैं ले लूँगा, नो वरी सर. जस्ट बटाटा वडा, भजे सांगू की ए नाही ना?
नाही.
I think that is enough, right?
So किकीला झोपून आम्ही झालो रेडी आणि थोडं डेकोरेशन केलं ॲनिव्हर्सरीसाठी. सो ती उठली की आम्ही केक कट करू, नंतर मग जाऊ डिनरला. किकी उठली पण तिचं बिलकुल मूड नाही आहे. तिला अजूनही तिची झोप झाली नाही, त्यामुळे तर चिडचिड करताय. बघू आता जसं होईल तसं सेलिब्रेट करतो आणि त्यानंतर जाऊ आम्ही डिनर करायला.
झोपा नाही. हॅपी बर्थडे आहे ना?
हॅपी बर्थडे आहे ना किकी, मम्मा डॅडाचा दोघांचा.
कोणाचा हॅपी बर्थडे? मम्मा डॅडाचा आहे बघ.
येस, तर
केक बघ.
किकीने आमच्यासोबत बसायला नाही म्हटलं आहे आणि ती बसली हातीराजा बघत. तिचा कारण बिलकुल मूड नाही आहे. सो आम्ही केलं आमचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट. सो असे झाले आमचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट शॉर्टकटमध्ये. आता भेटू उद्या सकाळी ब्रेकफास्टला. सो बॅग्स पॅक करून आम्ही आलो आहे ब्रेकफास्टला. किकीला पण सकाळपासून थोडा फीवर आहे, सो तिला पण थोडं खाऊ घालते आणि मेडिसिन देते आणि त्यानंतर आम्ही आता चेकआउट करतो आहे. पण इथला एक्सपिरियन्स छान होता. ॲक्च्युली इथलं फूड पण छान होतं. त्यानंतर किकीने पण खूप एन्जॉय केला बोटिंग वगैरे आणि प्रॉपर्टी पण खूप छान आहे. आणि असा होता आमचा किकीचा बर्थडे आणि आमच्या ॲनिव्हर्सरीचं स्टेकेशनचा एक्सपिरियन्स. दोन्ही पण प्रॉपर्टी खूप छान होता. तुम्ही जर पहिला व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही तो पण जाऊन बघू शकता. जिथे आम्ही क्युकाला स्टे केला होता ती पण छान होती. दोन्ही प्लेसेसची वाईब खूप डिफरंट होती आणि छान एक्सपिरियन्स होता. सो या भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. So bye bye.